नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Shivna जिल्हा परिषद शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. शिवना येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी योगासने केली. यामध्ये कादरी रिजवान अहमद अब्दुल रऊफ यांनी विविध प्रकारचे आसने करून दाखवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवना उर्दू मुख्याध्यापक कादरी रिजवान अहमद अब्दुल रऊफ, सहकारी शिक्षक शकील अहमद अब्दुल रशीद, शाह अब्दुल्लाह जिया अहमद, शेख N madam, Shah madam, Shaikh madam, Ayesha madam यांनी आदी उपस्थित होते.
सर, आपला परिचय.
माझं नाव कादरी रिजवान अहमद अब्दुल रऊफ. मी जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा शिवना उर्दू येथे इन्चार्ज मुख्याध्यापक आहे. एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साज आमच्या शाळेत साजरा करण्यात आला. आमच्या शाळेची एकूण पटसंख्या तीनशे त्रेसष्ट आहे. त्यापैकी तीनशे दहा विद्यार्थी उपस्थित होते आणि योगा योगाचे पूर्ण आसन आम्ही कंप्लीट केले.
अ, किती वाजेपर्यंत सुरू केलेला योगा तुम्ही?
आम्ही सात वाजेपासून आमचा योगा सुरू झाला आणि पूर्ण आसन आम्ही कंप्लीट केले. आमचे सहकारी पूर्ण स्टाफ शाळेत उपस्थित होते. आमच्या शाळेत एकूण सात स्टाफ आहे, ते सात के सात उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला त्याच्यात.
चांगलं येणं उपस्थित अ, राहिल्याबद्दल शिक्षक आणि मुळे यांना सगळे पूर्णही उपस्थित होते येथे शाळेमध्ये.
हां हा हा पूर्ण विद्यार्थी उपस्थित होते आणि शाळेत आमचे जे स्टाफ होता ते पण पूर्ण उपस्थित होते.